सध्या amravati जिल्ह्यासह संपूर्ण देशात कोविड-19 प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू असून सध्या 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांची लसीकरण मोहीम सुरू आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसह वयोवृद्ध देखील कोरोना प्रतिबंधक लस टोचून घेत असतानाच 17 मार्च बुधवारी तिवसा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात गुरुकुंज मोझरी येथील गयाबाई चवणे नामक 107 वर्षीय वय असलेल्या आजीबाईने कोरोना प्रतिबंधक लस टोचून घेतली. बुधवारी 17 मार्च रोजी मोझरी येथील गयाबाई चवणे या 107 वर्षाच्या आजीने आपल्या परिवारातील सदस्यांसोबत तिवसा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात जाऊन कोरोना प्रतिबंधक लस टोचून घेतली. लस घेतल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नसल्याचे सांगत त्यांनी कोरोनाच्या प्रादुर्भावापासून बचाव करण्यासाठी सर्वांनी कोरोना प्रतिबंधक लस टोचून घेण्याचे आवाहन देखील जनतेला केले आहे. कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता 107 वर्षीय आजीने लसीकरणासाठी पुढाकार घेतल्याने लसीकरण केंद्रावरील डॉक्टरांनी सुद्धा या आजीचे कौतुक केले. तसेच तिवसा येथील सेवारत फाउंडेशनचे प्रमोद बोराडकर व सचिन राऊत यांनी आजीचा सत्कारही केला. सध्या सर्वत्र 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू असून मोझरी येथील गयाबाई चवणे या 107 वर्षाच्या वृद्ध आजीने आपल्या कुटुंबियांकडे लस टोचून घेण्याची इच्छा व्यक्त केली असल्याचे त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आले. त्यामुळे बुधवारी त्यांना त्यांचे कुटुंबीय लसीकरणासाठी तिवसा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.